नमस्कार मित्रांनो, आजपासून पुढील 8 दिवस आपण रोज एका विषयावर म्हणजेच मानसिक स्वास्थ्यासंबंधी एका विषयावर मार्गदर्शन करणार आहोत. मानसिक स्वास्थ्याची आपल्याला गरज आहे की नाही हेच अनेकांना कळत नाही. माझं वैयक्तिक मत आहे की मानसिक स्वास्थ्याची निकड सगळ्यांनाच असते. मानसिक स्वास्थ्य हा विषय समजून घेणं सगळ्यांना गरजेचं आहे आणि मानसिक स्वास्थ्याच्या विषयी जागरूक राहणं आणि मानसिक स्वास्थ्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी करत राहणं, नित्य करत राहणं हे गरजेच्या गोष्ट असते. जसं घर रोज स्वच्छ करावं लागते, रोज जसं आंघोळ करावं लागते, स्वच्छ रोज कपडे घालावे लागतात, रोज जेवण करावं लागतं, रोज पाणी प्यावं लागतं, रोज झोपावं लागतं, हे जसं रोजची गरज आहे तसं मानसिक स्वास्थ्य ही रोजची गरज आहे. बऱ्याच जणाला मानसिक स्वास्थ्य गरजेचं आहे किंवा आपण मानसिक अस्वस्थ आहोत, आपलं मानसिक स्वास्थ्य थोडंसं बरं नाही याची जाणीव होत नाही. एकाला मी म्हटलं, काय टेन्शनमध्ये दिसायला? कुठं टेन्शनमध्ये दिसायला? कुठं? काय बी म्हणायचं उगं, माझ्या मागं आधीच ताण आहे. आता बघा, मी म्हटलं ताणात आहात का असंच विचारलं ना, म्हटलं मी तुम्हाला काय करायचे, आमच्या मागं घरी ते दारी उगं लागल्या मागं. म्हणजे हे सगळं मानसिक स्वास्थ्य उत्तम नसण्याचं हे लक्षण आहे. तर जेव्हा माणूस परिस्थिती, व्यक्ती नीट हाताळू शकत नाही तेव्हा आपल्याला आपण मानसिकदृष्ट्या समर्थ नाही आहोत, सक्षम नाही आहोत, आपलं मानसिक स्वास्थ्य उत्तम नाही आहे असा त्याचा अर्थ आहे. मानसिक स्वास्थ्य उत्तम नसण्याचे काही लक्षणं मी तुम्हाला सांगणार आहे. सतत उदास राहणं, कशातच इंटरेस्ट नाही, मला कशातच इंटरेस्ट नाही असं वाटणं काही प्रॉब्लेम नाही, ते एक विरक्त अवस्था असू शकते, संन्यस्त वृत्ती असू शकते. पण मला कशातच इंटरेस्ट नाही म्हणजे मला कशाचा कोणाकडून कोणताही लाभ घ्यायचा नाही असं वाटणं हे मानसिक स्वास्थ्य उत्तम लक्षण आहे. उलट पण आता मला माझा जीव कुठेच रमत नाही, मला कुठेच करमत नाही, मला कुठेच चांगलं वाटत नाही, कोणीही चांगलं राहिलं नाही, कोणीही आपल्याला आनंद देत नाही, सगळेच असेच हरामखोर आहेत, सगळेच आपले विरोधक आहेत, सगळेच आपल्या विरोधात कटकारस्थान करतात असं वाटून भयभीत होणं आणि कोणामध्येच कोणावरही श्रद्धा नसणं, कोणीच आपला आहे असं न वाटणं हे मानसिक स्वास्थ्य बिघडल्याची लक्षणं आहेत. सतत उदास राहणं, निराश राहणं, आशा पूर्णतः संपलेली आहे त्याची, म्हणजेच निराशा आहे. काय नाही चांगलं होते, नाही नाही शक्यच नाही आता, म्हणजे चांगलं होते याच्यावर श्रद्धा नाही, चांगलं कोणी आहे याच्यावर श्रद्धा नाही, हे निराश माणसाचं एक लक्षणच आहे. आणि निराश माणूस सातत्यानं थोडा वेळ निराश असणं, थोडा वेळ उदास असणं हे साहजिक आहे, हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येते. आणि 24 तासापैकी 5-10 मिनिटं आपण निराश होणं, उदास होणं, अर्धा तास एक तासही काय हरकत नाही. पण त्या निराश आणि उदासीनतेतून आपण बाहेरच येत नसू, एका मानसिक अवस्थेतून दुसऱ्या मानसिक अवस्थेमध्ये आपण जाऊ शकत नसू तर आपलं मानसिक स्वास्थ्य उत्तम नाही असं समजायचं. राग येतो माणसाला, हे साहजिक आहे, नैसर्गिक आहे ते राग येणं. पण रागा 24 तासच रागात राहणं, गडीच 24 तासच रागात आहे, टर पिऊन राहिल्यासारखा टर टर रागात आहे एकदम 24, केव्हाही बघा रागातच, झोपताना सुद्धा रागातच झोपते त्यांना. हे मानसिक स्वास्थ्य नीट नसल्याचं लक्षण आहे. तणावग्रस्त आहे. तणावग्रस्तता कशामुळे येते माहिती आहे का? परिस्थितीचं नीट आकलन नसेल, परिस्थिती आपल्याला नीट समजून घेता येत नसेल आणि प्राप्त परिस्थितीमध्ये काय निर्णय घ्यावा, काय घेऊन हे कळत नसेल तर तणाव येतो. आपल्या आवाक्याच्या बाहेर परिस्थिती जात आहे, आपण ती परिस्थिती हातात आणू शकत नाही आणि ती परिस्थिती आपण हातात न आणल्यामुळे आपल्या आयुष्याला आता काही अर्थ राहणार नाही असं वाटणं हे तणावजन्य परिस्थितीचा भाग आहे. हा तणाव आहे. आता एका व्यक्तीचे कपडे असे कोणीतरी पाण्यात टाकले, आणि मग ते वाहत जाऊ लागले. आता याला पोहता येत नव्हतं. हा प्रचंड तणावात गेला, अस्वस्थ होऊ लागला, ताण ताण चिडू लागला, संतापू लागला, रडू लागला, आक्रोश करू लागला. हे थोडा वेळ साहजिक आहे, पण तिथंच बसला आता त्यानं, आता काहीच न हो, आता कसं करू, काय नाही काय नाही. आणि दुसऱ्याही व्यक्तीचे तसेच फेकले होते पाण्यावर. त्यानं म्हणला बरं पिढा गेली म्हणला, जुने कपडे गेले, सनी गेले म्हणला माझी आयुष्यातले, आता स्वस्थ झालो गड्याची बायला म्हणला. आता त्यानं म्हणला कपडे गेले, मग आता कसं करायचं? काहीच नाही करायचे, तर सगळ्या माणसाला माहीत आहे ना मला माझे कपडे फेकून दिले म्हणून. मग काहीतरी अंगावर चड्डी बन्यान आहे म्हणला, असंच जातं म्हणला पुढं, कुणी जर एखादाच कपडा दिला तर गुंडाळतो, नाही तर तसंच जातं म्हणला. काय म्हणला आता सगळ्यालाच माहीत आहे ना, मग जाऊन घेतो दुकानला. आणि लोक बघले तर लोक काय बघतील, लोक काय ते लोक बघतील म्हणून काय तू काय नदीत उडी टाकून मरून जातोस की काय? आहे त्या सिच्युएशनला तुम्हाला समोर जाता येणं हे मानसिक स्वास्थ्य उत्तम असण्याचं लक्षण आहे. तर मानसिक आरोग्याच्या संदर्भामध्ये अजून मानसिक स्वास्थ्य उत्तम नसण्याचे काही भाग मी सांगतोय तुम्हाला. सतत चिंता, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल, माझं कसं होईल, माझ्या लेकराचं कसं होईल, माझ्या बायकोचं कसं होईल, याचं कसं होईल, त्याचं कसं होईल, काही सुधारणा आले, कसं करू काय नाही, कसं करू काय नाही, काही नाही आता काही खरं राहिलं नाही. म्हणजे असं सातत्यानं वाटत राहणं आणि या असं वाटत राहण्यामुळे वेदना होणं आणि हे वेदनेची अवस्था दीर्घकाळ टिकणं हे चिंतेचं लक्षण आहे. चिंतेच्या परिणाम आहे तो. अहंकार, प्रचंड अहंकार, जसं टाचणी मारली तर फुगा फुटावा तसं यानं फुगा फुटावा तशा अवस्थेत वागतोय. लाकूड असल्यासारखं ताठ, कोणाकडे हम्म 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 असं. म्हणजे हे अहंकारी माणूस, प्रचंड अहंकारी माणूस हा मानसिक स्वास्थ्य त्याचं उत्तम असू शकत नाही. ते संध्याकाळी दारू पितात काही जण, काही जण इतरांच्या आयुष्यामध्ये असे माणसांचं स्थान काहीच राहत नाही, त्यांची उपयुक्तताच संपलेली असते. द्वेष, दुसऱ्याला सहन न करणं, दुसऱ्याचं अस्तित्व सहन न करणं हे द्वेषाचा एक भाग आहे. दुसऱ्याचं बरं न वाटणं हे द्वेषाचा एक भाग आहे. त्याचं काहीच नकोस वाटणं, त्याचा चेहरा पाहावासा न वाटणं द्वेषाचा भाग आहे. त्याचं वैभव पाहावासं पाहू वाटणं, पाहू न वाटणं हे द्वेषाचा भाग आहे. त्याच्या सहवासामध्ये कोणी चांगल्या व्यक्ती असतील तर ते सुद्धा पाहवत नाही, त्याला मिळणारा मान पाहवत नाही, त्याचं होणारं कौतुक होऊ लागलं की एवढूसा चेहरा करून, एकदम चेहरा अंकुचित करून बसणं, आणि कोणी जर त्याच्याकडे बघलं, अहो का तुम्हाला त्याचं बरं वाटणार आहे काय, त्याचं कौतुक होताना लईच तोंडा चेहरा पडलेला दिसत होता तुमचा, हे नाही भाऊ नाही, नाही तसं काही नाही, नाही ते आम्ही चांगले मित्र आहोत, नाही, तसं काहीच नाही, तुम्हाला उगं वाटतं काय काही म्हणता तुम्ही, आमच्या चांगल्या संबंधामध्ये तुम्ही का काडी लावायला उगं. हे सगळं सारवा सारवीचा भाग असतो. हे सगळं त्याला पण माहीत असतं. म्हणजे हे कशामुळं घडतं असं? हे मानसिक स्वास्थ्य उत्तम नसल्यामुळं घडतं. मित्र, सतत भयग्रस्त राहणं, भय वाटणं साहजिक आहे. साप आला भय वाटणं, कोणी धमकी दिली तर भय वाटणं, कोणी काहीतरी अतिशय वाईट घटना सांगली, आता कसं होईल वाटणं, काळजी वाटणं, भय वाटणं, हे साहजिक आहे थोडा वेळ. पण 24 तास त्याच्या भयातच भयग्रस्त राहणं, मानसिकदृष्ट्या तुम्ही जर सातत्यानं भयामध्ये राहाल, तुम्हाला जर या भयातून या सगळ्या गोष्टीतून काय कसं बाहेर यावं, या सगळ्या गोष्टीचा भाग टप्प्याटप्प्याने मी सांगणार आहे. या विषयावरचं गेल्या 25-30 वर्षाचं चिंतन, 35-30 वर्षाचं वाचन आणि ह्या परिस्थितीचं आलेले अनुभव, जगत असताना भेटलेल्या व्यक्ती, या सगळ्या गोष्टीचा जो काही मी अभ्यास केलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून मी यावर जे बोलतो आहे याचा फायदा होणार आहे. पण एक लक्षात ठेवा तुम्ही, एका मानसिक स्वास्थ्य उत्तम असणाऱ्या व्यक्तीवर टीका होत नाही का? टीका होते. त्याला समस्या नसतात का? त्यालाही समस्या असतात, त्यालाही अडचणी असतात, त्यालाही प्रश्न असतात, त्यालाही विरोधक असतात, त्याच्याकडे अडचणी म्हणजे पैसा नसे, पैसा म्हणा, अमुक म्हणा, तमुक म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी असते. तोही थोडा उदास होत नाही काय? तोही थोडा उदास होतो. त्याच्यातही राग नाही राहत नाही का? त्याच्यातही राग राहतो. त्यालाही चिंता वाटत नाही का? हो, त्यालाही चिंता वाटते. पण ह्या सगळ्या गोष्टीवर तो मात करत करत जगतो आणि तो आनंदानं जगू शकतो. थोडा वेळ रागात राहणं, पण 24 तास रागात राहत नाही तो. थोडा वेळ राग येतो. म्हणजे असा काही जणाला असं वाटायला लागू शकते, म्हणून मी तुम्हाला सांगतो की आणि काही जण म्हणतात की जाऊ दे आता रागात म्हणाला, रागात रागिष्टच म्हणालेत ना, आता मी रागिष्टच राहतो. अशा पद्धतीनं काही जण म्हणतात. म्हणजे घरात कचरा झाला म्हणून ना तुम्ही आता कचरा तसाच ठेवून जगणार का? आपल्याला रोज कचरा स्वच्छ करावा लागतो. तसं मनात येणारे नकारात्मक विचार, नकारात्मक भावना, नकारात्मक कल्पना आणि समाजात भेटणाऱ्या व्यक्ती प्रवृत्ती आपल्या मनासारखं वागणार नाहीत, आपलं नीट आकलन करू शकणार नाहीत, परिस्थिती नीट समजून घेणार नाहीत. उचलली जीभ लावली टाळूला ते तुमच्या विरोधात बोलत राहतील. आता लोक बोलतात म्हणून तुम्ही जर त्या लोकांच्या मताचे शिकार होत असाल आणि तुमचा त्याच्यावर परिणाम होऊन जगण्यामध्ये आता काय अर्थ नाही असं जगायला लागला तर याचं टोक म्हणजे आत्महत्या असते. हे सगळं तुमच्या आयुष्यातून येऊ नये, हे तुम्हाला काही गोष्टी कळाव्यात म्हणून हा विषय मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. मित्रो, प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा विचार कसा करावा, कशा कल्पना बाळगाव्या, कशा भावना बाळगाव्या. कधी अडचणी आली, टीका झाली, समस्या आली, प्रश्न निर्माण झाले, विरोधक प्रबळ झाले, मनासारखं काही घडलं नाही, तरीही हे वादळ फार वेळ राहत नाही यावर श्रद्धा ठेवून जगणं हा मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्याचा एक मार्ग आहे. आणि मित्रांनो, मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी सत्याचरण हे अतिशय आवश्यक आहे. सत्य वागणं आणि सत्यावर विश्वास असणं अतिशय महत्त्वाचा घटक आहे.
तुम्ही सत्य वागता पण सत्यावर तुमची निष्ठा नाही, सत्याचं सामर्थ्यावर तुमचा विश्वास नाही, तेव्हाच तुम्ही मग डळमळीत होऊन जाता. म्हणून तुम्हाला एक सत्यानं वागणं आणि सत्याच्या सामर्थ्यावर विश्वास असणं ही दुसरी गोष्ट आहे. समजा तुम्ही सत्य आहात, तुम्हाला लोक असत्य समजायला लागले, खोटं समजायला लागले, चुकीचं समजायला लागले, अशा वेळी तुम्ही काय करणार? बऱ्याच जणाला एक जण म्हणाला, सर मी खरं वागतो, लोकांना खरं पटत नाही, मग तू का परेशान आहेस? म्हणलं नाही, लोक मी खरं वागून मलाच खोटं समजायला लागलेत, मग ते तर असतंच की म्हटलं, मग त्यात काय नवीन काय? एखादा माणूस भ्रष्टाचारापासून दूर राहत असेल तर त्याला भ्रष्ट करण्यासाठी भ्रष्टाचाराची टोळी कार्यरतच राहते. हे सगळं जीवनातलं सत्य आहे. त्याला कसं अडकवता येईल, त्याला कुठं सापडेल, कारण म्हणजे त्याने आपल्यासारखा झाला की सगळेच सारखे, मग नाचता येते सगळेच एकदा सगळ्यांना. म्हणून त्यांच्या डोळ्यातलं मुसळ त्यांना दिसत नाही, पण मग ते तुमचं डोळ्यात कुठं खुसळ आहे का, कुसळ आहे का हे ते पाहत राहतात. मग तुम्ही कुठे, मग कसं तुम्हाला गंडवता येतील, मग तुम्हाला कुठं चुकीच्या ठिकाणी कशा सह्या घेता येतील, गडबडीमध्ये कसं सह्या घेता येतील, यासाठी ते डाव खेळत असतात आणि त्या सातत्यानं ते एक सापळा रचतात. आणि मग त्यात कुठेतरी तुम्हाला जसा पाण्यामध्ये मासा जाळा टाकून पकडावं तशा पद्धतीनं तुम्हाला पकडण्याचा ते प्रयत्न करतात. मग अशा प्रसंगी तुम्ही तुमचा सत्यावरचा विश्वास असला पाहिजे आणि खोटे नाटे आरोप, खोटे नाटे पुरावे तयार करून तुम्हाला संपवण्याचा ते कटकारस्थान करतात. कारण ते तुम्ही त्यांच्या हिताच्या आड येत आहे, त्यांना सहन होत नाही, तुम्ही त्यांना पैसे खाऊ देत नाही, हे त्यांना सहन होत नाही. हे आपल्या स्वार्थाच्या आड येतोय माणूस, याचा का जसं डोळ्यामध्ये गेलेला कचरा सलावा तसं तुम्ही त्यांच्यासाठी सलत राहता. हेच एक अडचणीचं आहे, नाहीतर काहीच नव्हतं, आपलं सगळं व्यवस्थित चाललं असतं, आपलं सगळाच प्रोग्राम चांगला चालते. याचा एकदा काटा काढून टाका, अशी ती कटकारस्थान करणाऱ्यांची आणि फेकूंची एक टीम असते आणि हे फेकूची टीम सातत्यानं तुमच्या विरोधामध्ये कटकारस्थान करू शकते. त्यासाठी तुम्हाला सावध राहणं, खोटे आरोप, खोटे अफवा हे पसरवण्याचं काम ते सातत्यानं करत राहतात. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर भांबावून गेलात, अस्वस्थ झालात, चिंतेत गेलात, निराशेत गेलात, दुःखी राहिलात, द्विधावस्थेत गेलात, तणावग्रस्त झालात की मग त्यांचा विजयच आहे, मग विजयच आहे. म्हणून तुम्ही स्वतःला हे विचारा, स्वतःच्या मनाला साक्ष ठेवा. म्हणून तुकाराम महाराजांचं वचन मी अनेकदा सांगतोय, सत्यासत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. सत्य तुम्हाला माहित आहे ना, संपला विषय. पण तुम्हाला असत्य म्हणत आहेत, अशा वेळी तुम्ही काय करणार? सत्यावर विश्वास असेल तर असत्याचा विचार करण्याची काही गरजच नाही ना. तुमचं नाव गणेश नाही तर गणेशच्या गणेश म्हणून तुम्हाला शिव्या घालत आहेत, तुम्हाला माहित पाहिजे ना आपण गणेशच नाही म्हणून. मग राहू द्या ना, त्यांना घालून द्या ना. ओरडून ओरडून किती वेळ ओरडणार, ओरडू दे. जगाला कावळा आणि कोकिळामधला फरक कळतो. यावर तुमचा विश्वास जसा असला पाहिजे तसा महत्वाचा त्यापेक्षा देखील I am right, I am right, I am okay. तुम्ही योग्य आहात, तुमचा डिसिजन योग्य आहे, तुमचं कृती योग्य आहे, सत्य आहे, उक्ती सत्य आहे, यावर जर तुमचा प्रगाढ विश्वास पाहिजे. सगळं जग जरी विरोधात गेलं तरी सत्यावरची निष्ठा मी ढळू देणार नाही. या पद्धतीनं तुम्ही जर जगायला लागलात तर तुमचा बालबाका कोणी करू शकणार नाही मानसिकदृष्ट्या बरं का. हां, काही तुमचे आर्थिक नुकसान करू शकतात. आणि इमेज नावाची जी गोष्ट आहे ना, self image is best image. कारण सेल्फ इमेज ही तुमच्या हातात असते, तुमची बाह्य इमेज लोकांच्या नजरेतलं तुमच्या हातात असत नाही. कारण तुम्हाला जे मानतात ते मानतात, तुम्हाला जे मानत नाही ते तुम्हाला मानत नाही.
हे आणि सगळ्यांनीच मानावं हा दुराग्रह ज्यांच्या मनामध्ये असतो, मग तो काय करतो, खोट्यासोबतही खोट्या पद्धतीनं वागतो, सत्यासोबतही सत्य पद्धतीनंच वागतो, जसं भेटल तसं, कसं जमल तसं, असा तो वागत राहतो. आणि यामुळे त्याचा इकडून चेंडू होतो, मग इकडून फेकलं तिकडे, तिकडे फेकलं इकडे, अशा पद्धतीनं तो जगायला लागतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या सत्यावर सत्य वागा, ते कायदेशीर आहे का तपासून पहा, कायद्याच्या कसोटीवर हे टिकणार आहे का हे स्वतःला विचारा एक. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ती गोष्ट तुम्ही चुकीची केलेली नाही ना, यावर तुमचा जर विश्वास असेल तर तुमचा मानसिक स्वास्थ्य उत्तम राहायला मदत होते. मित्रो, मानसिक स्वास्थ्य हा विषय अतिशय उत्तम हा विषय आहे आणि या विषयाचा अभ्यास करणं अतिशय गरजेची गोष्ट झालेली आहे. आणि मनासारखं हा जो काही प्रकार आहे, एक जण देवाकडे गेला, देवाला म्हणाला, देवा मनासारखं मला बायको दे. त्यानं म्हणाला, मला मिळाली असती तशी तसं काही मिळणारी बाब असली असती तर मी केली नसते का? म्हणजे याच्यातला विनोद जरी सोडला तर तुमच्या मनासारखं जगात कोणीच भेटत नाही, मनासारखं जगात कोणीच भेटत नाही आणि मनासारखं जगात कोणीच वागत नाही, मनासारखं काहीच घडत नाही, प्रत्येक वेळी घडत नाही, कधी घडते. आणि जे काही घडते त्या परिस्थितीमध्ये तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम कसं ठेवावं, परिस्थितीला कसं हाताळावं, व्यक्तीला कसं हाताळावं, विचाराला कसं हाताळावं, भावनेला कसं हाताळावं, कल्पनेला कसं हाताळावं, नकारात्मक कल्पना, नकारात्मक विचार, नकारात्मक भावना, नकारात्मक व्यक्ती, नकारात्मक परिस्थिती, या सगळ्या गोष्टीला जसं हाताळता ज्याला आलं त्याला स्वस्थ जगता येते. उदाहरणार्थ हा एक मुद्दा सांगून मी थांबणार आहे, पुढच्या भागात काही गोष्टी बघणारच आहोत आपण. विहिरीत पाणी असणं, विहिरीत पाणी, विहिरीला पाणी घ्यायचंय तुम्हाला, हे विहिरीत पाणी असणं काही जणांसाठी हे तणावाचा भाग असतो, चिंतेचा भाग असतो.
कोणासाठी असतो? ज्याला पाण्यामध्ये पोहता येत नाही, पाण्याला हाताळता येत नाही त्याला. पण कारण विहिरीत जाऊन पाणी घ्यायचे ना, पडलो तर भीती वाटते, भय भय निर्माण. पण ज्याला पाण्यामध्ये त्यालाच भय, ज्याला पाण्याला हाताळता येते म्हणजे ज्याला पोहता येते त्याला तणाव घेण्याचं, चिंता करण्याचं, भय बाळगण्याचं काहीच कारण नाही. म्हणजे पाण्याला हाताळण्याचं कौशल्य म्हणजे पोहता येणं, तसं परिस्थिती, व्यक्ती, विचार, भावना, कल्पना यांना हाताळण्याचं कौशल्य आपल्याला आलं, जीवन जगण्याची कला आपल्याला जर आली, जीवन समजून घेता आलं, व्यक्ती समजून घेता आली, परिस्थिती समजून घेता आली आणि या सर्व परिस्थितीतून आपल्याला वाटचाल करता आली तर मानसिक स्वास्थ्याचा उत्तम मार्ग आहे. म्हणून जीवन जगण्याची जर कला शिकून घेता आली, जीवन जगता आलं तर मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवता येते. आणि आणखीन काही पैलूचा विचार आपण पुढच्या भागामध्ये करणार आहोत. धन्यवाद.